मी नव्हते ते हे करत, पण ते आपोआप होत होतं.
हं.
ते सगळं ते जर्नी म्हणता येईल ते समोर येत होते.
बरं. हां, कारण आता जर्नीचा पॉइंट एंड ऑफ you आहे टुमॉरो.
हम्म.
बरोबर. बरं, टुमॉरो is not matter करत बरं का, टुडे मॅटर करतो. म्हणजे तुम्ही ते कसं गेज करताय, तर तुमचं नाव सांगा पहिलं, त्यानंतर तुमच्या शाळेचं नाव सांगा आणि त्यानंतर तुम्ही एक परफेक्ट ॲनालिसिस करा. की एवढं ट्रस्टिंग तुमचा बिलीव एवढा असला पाहिजे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही राईट केलेलं आहे. ना मी राईट केलं आहे, ना अदरवाईज कुणी राईट केलेलं आहे. मार्गदर्शन सगळ्यांनी दिलेलं आहे, बाकी तुम्ही काय केलेलं आहे, रायटिंग केलेलं आहे. तर त्याचं कॅल्क्युलेशन्स ॲनालिसिस तुम्ही कसं करू शकता आणि हा ॲनालिसिस तुमच्या लाईफमध्ये एक युनिक रिसर्चकडे घेऊन जाऊ शकतो तुम्हाला आणि एक परफेक्ट फ्रिक्वेन्सीला टचअप करायला लावू शकतो. तर काय तुमचं मत आहे याबद्दल? तुमचा जो आता उद्याच्याला 10वीचा रिझल्ट आहे, जवळपास फक्त 17.5 तास बाकी आहेत, बरोबर, आणि तो 1 वाजता रिझल्ट लागणार आहे. तर तुमचं त्याबद्दल तुमचा एक फायनल गेजिंग्स ॲनालिसिस तुम्ही कसं करू शकता? प्रथम तुमचं, हां, येस,
माझं नाव सानिका संदीप तावरे. मी रेणुका इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आहे. 10th स्टँडर्डचा जो रिझल्ट आहे, मिक्स फिलिंग आहे. मी सरांना आता जस्ट सांगतच होते की ते जस्ट 2 दिवसापूर्वी मला कसं ते सगळं फ्लॅशबॅक होत होत्या मेमरीज. मी त्या पूर्ण पेपरच्या जर्नीमध्ये कसं first day to last day तुमचा तिथं सेंटरवर असतो आणि त्यानंतरचेही. तर मला असं वाटते की मला 90% पडतील. जेवढं केवढं मी पेपर लिहिलेत आणि आल्यावर मी प्रत्येक पेपरचं नाही पण मॅथ्स आणि सायन्सचं मी मार्क्स हे केले ते अंदाजे काढले होते, कमीच धरले होते. तर त्यावरून असं वाटते की 90% पडतील. Hope so.
Okay. Madam, तुम्हाला काय वाटतं?
मी का?
एक परफेक्ट ॲनालिसिसचा अर्थ काय? परफेक्ट ॲनालिसिस करता आला पाहिजे तुम्हाला.
माझं नाव अक्षता राजेंद्र दयेकर. मी रेणुका इंग्लिश मीडियमची विद्यार्थिनी आहे. तर मला असं वाटतं की 90च्या प्लस पडायला पाहिजे. आत्तापर्यंत जेवढं म्हणजे मी अंदाज लावला तो राईटच निघाला. तर हा म्हणजे स्कूलमध्ये जेवढे पेपर झालेत ना, तेवढ्या पेपर्समध्ये मी जे गेज केलं होतं तेच झालं.
कसं बरं, एखादं एक्झाम्पल?
आणि मला असं वाटतं की मॅथ्समध्ये मला आउट ऑफ पडावे, कारण मी पेपर खूप छान लिहिला आहे आणि एकही माझं त्याच्यातलं चुकलेलं नाही.
Yes yes,
बाकीचं काही नाही, पण मला मॅथ्समध्ये आउट ऑफ पडलं.
out of मिळालं पाहिजे.
येस, असं मला वाटतं.
Yes, okay ओके. तर फायनल तुम्हाला किती वाटतं की तुमचा फिक्स गेजिंग किती पर्सेंट मिळू शकतात असं वाटतं का?
92, 92.
92 फिक्स आहे, म्हणजे पॉईंट वगैरे सांगायचं आहे का काय?
नाही, पॉईंटचं.
नाही, 90.
बरं, ठीक आहे. तर आता सपोज जर तुम्ही 92 सांगितलेलं आहे, तुम्ही 90 सांगितलेलं आहे. सपोज आता पहा, लक्षात ठेवा, हे पर्सेंटेज तुमचं हे फायनलाइज ॲनालिसिस आहे की यावरती तुम्ही टेस्ट केलेला आहे की हा विषय आहे, जसं तुम्ही आता मॅथला बोललात तर की 100% मी माझे पूर्ण एफर्ट्स दिलेले आहेत, पण ते मिळतील का, त्याला पण अजून थोडंसं क्वेरीज आहे. तर काय वाटतं, सगळ्या विषयांना पण सेम असंच आहे का?
तर मला त्यावर एक छोटासा पॉईंट मांडावासा वाटतो की शाळेतली जी चेकिंग आहे ती थोडीशी डिफरंट आहे आणि ही बोर्ड लेवलची डिफरंट आहे.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे तो फरक पडू शकतो.
हं, हं.
नक्कीच पडेनच.
नक्कीच त्याच्यावरती असं काहीतरी होऊ शकतं. बरं. तर मग तुम्ही सांगितलेला जो काही 90 आणि 92 जो अंदाज आहे, तर सपोज जर हा सक्सेस झाला नाही तर त्यावरती तुमचं ॲडव्हांटेज किंवा निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह थिंक काय क्रिएट करता तुम्ही?
माझं म्हणजे डे वनलाच ठरलं होतं. घरच्यांचं काय मला असं मार्क्सवरून प्रेशर नाही आहे आणि माझंही असं काही नाही.
हां, हां.
जे आहे ते स्वीकारायचं आणि पुढे चालायचं, ठीक आहे.
बरं. म्हणजे थोडंसं असं इंटरनल निगेटिव्ह फीलिंग्स क्रिएट होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही. कारण पॅरेंट्सनी एकदम मला काय म्हणतात एक सेफ झोनला ठेवलं आहे की काही झालं तरी आम्ही आहोत, काही टेन्शन नको घेऊ, चांगलंच होणार आहे असं म्हणतात.
बरं, don't worry be happy असं पॅरेंटनी तुम्हाला मेसेज दिलेला आहे.
हां, Yes sir.
Yes, okay. Madam, तुमचं यावरती काय मत आहे?
माझं मत आहे की मला पडणारच तेवढे, कारण की मी पेपर सगळे लिहिले. ॲक्च्युली मला चिकनगुन्या झाला होता, मला पेपर लिहिताच येत नव्हता, तरी मी देवाचं नाव घेऊन किंवा ते प्रेशरनी मी सगळे पेपर कवर केले.
हां. हं.
मला वाटलं पण नव्हतं की मी कवर करेन म्हणून, पण मी केले ते.
Yes, yes. येस.
आणि अख्खं वर्षभर मी तसंच काढलं आणि आत्ता पण आहेच ते.
येस, म्हणजे फिजिकली तुम्ही अनकम्फर्टेबल होतात, तरी पण तुम्ही एक राईट एकदम परफेक्ट केला आणि तो पण तुमचा गेझिंग्स एकदम परफेक्ट वाटतो.
येस, लिहिलं. माझी फॅमिली बोलत होती की किती पडून दे, आम्ही तुला काहीच बोलणार नाही, कारण की तुझं म्हणजे कंडिशन फिजिकली नाही आहे तू व्यवस्थित. तरी पण मला वाटतं की 90च्या प्लस पडलेच पाहिजे.
Yes, yes, yes. 90च्या म्हणजे 92 मिळालेच पाहिजेत असं तुमचं हे आहे.
हां, येस.
पण सपोज जर 92 जर नाही मिळाले तर यावरती तुमचा एक निगेटिव्ह व्ह्यू जर आपण पाहिलं तर तुमचं त्यावरती ओपिनियन काय आहे तुमचं?
माझं काहीच नाही, पण मला 90च्या अबोव्ह पडणं एवढं मला माझ्यावर विश्वास आहे स्वतःचा.
नाही, ते पडणार ठीक आहे, तुम्ही सांगितलं, तो गेझिंग तुम्ही केला. पण जर सपोज असं झालं तर तुमचं त्यावरती तुमचा फीडबॅक काय आहे?
ते स्वीकारायचं.
स्वीकारायचं की थोडंसं म्हणजे असं वाटेल असं वाटतं का तुम्हाला?
येस. वाईट वाटणार. येस, वाईट वाटणार.
बरं, का बरं वाईट वाटेल असं वाटतं तुम्हाला?
कारण एफर्ट्स किंवा
तुम्ही कंपेअर्स करताय कुणाला?
नाही, कंपेअर नाही करत.
मग वाईट का वाटणार?
तेवढे म्हणजे माझं स्वप्न किंवा मी तेवढे एफर्ट्स केले होते ना.
जर तुम्ही पण एफर्ट्स करता तुम्ही एक तुमचा एक निगेटिव्ह पॉईंट कळला की तुम्ही हेल्थनी प्रॉपरली नव्हता तरी पण तुम्ही हे केलं. मग कसं कोणता बेस पकडताय मग? म्हणजे स्वतःला का निगेटिव्ह फील करता? जर कमी मिळाले तर 92 जर नाहीच मिळाले तर एक लक्षात ठेवा, दोन बाजू आपण पाहिल्या पाहिजेत का नाही?
हं.
बरोबर, एक निगेटिव्ह बाजू पण पाहिली पाहिजे, एक पॉझिटिव्ह पण पाहिले पाहिजे. तर जर पॉझिटिव्ह तुमचा तो अवेअरनेस तसा सक्सेस नाही झाला,
तर ते स्वीकारायचं.
स्वीकारायचं आहे आणि थोडंसं असं म्हणजे तुमचं इंटरनल फिलिंग असं होईल का यार येस असं अचीव नाही केलं असं, म्हणजे तुम्हाला बॅड वाटेल का?
येस. नाही, ह्यावेळेस नाही केलं पण मी पुढच्या पुढच्या वेळेस करणार. म्हणजे नेक्स्ट 10वी मीन्स काय त्यांनी काही फ्युचर ठरत नाही.
हां, हां.
तर जरी कमी पडले तरी पुढं चालायचं आणि नंतर आपलं फ्युचरकडं व्यवस्थित लक्ष द्यायचं.
हां, हां. बरं, मग आता समजा तुमचे रिलेटिव्ह असतील किंवा अन्य तुमचे नेबरहूड्स वगैरे असतील, तर हे तुम्हाला समजा जर बोलले, "अरे किती अभ्यास करत होते, भरपूर काही करत होते, तरी पण का मार्क कमी मिळाले?"
हं, हं, हं.
मग ते तुम्हाला टॉर्च करू शकता असं वाटतं का?
माझ्या फॅमिलीमध्ये
निगेटिव्हली टॉर्च करतील?
नाही. कारण की माझ्या फॅमिलीमध्ये मी फर्स्ट अशी आहे की ज्यांनी 10ची पेपर दिले, तर मला नाही वाटत की ते मला असं काही बोलतील म्हणून.
हां. म्हणजे कसं बरं? एक कोणतं पण घ्या ना प्रॅक्टिकल त्याच्यातून.
कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी फिजिकली व्यवस्थित नव्हते.
ओके. त्यामुळं
त्यामुळं सगळे पेपरच्या आधी पण मला सगळे मोटिवेट करत होते की तू टेन्शन नको घेऊ, कारण मी खूप टेन्शन घ्यायचे.
हां, हां.
सगळे बोलायचे की टेन्शन नको घेऊ, आम्ही तुला काहीच बोलणार नाही.
Yes, yes. हां, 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 हां.
तर मला नाही वाटत की ते टॉर्चर करतील म्हणून.
टॉर्च वगैरे आणि समजा शेजारी किंवा तुमच्या फ्रेंड्स वगैरे जर असतील तर?
येस. नाही.
नाही करणार. ओके. म्हणजे मॅडम तुम्हाला कसं वाटतं, समजा 90 जर नाही मिळाले, 90च्या बिलो जर मिळाले, तर तुमचं ओपिनियन कसं असेल त्याबद्दल?
रिलेटिव्हज, माझे रिलेटिव्हज
हां. किंवा रिलेटिव्हज असतील किंवा अजून अदरवाईज?
नाही, माझे रिलेटिव्हज म्हणजे सगळेच वेल एज्युकेटेडच आहेत आणि मग त्यांनी प्रोत्साहितच केलं आहे आणि नाही ते असे काही करणार.
हां, हां. हां.
मग त्यांचं ऑलरेडी ऑल the best वगैरे आलं आहे, टेन्शन नको घेऊस, खूप जास्त प्रेशर नको घेऊ, फोन आजच आलता, त्यामुळं काही नाही, सपोर्टिव्ह आहेत सगळे.
हां, हां. म्हणजे काही वाटणार. बरं, आता गेजिंग्समध्ये 90, त्यानंतर तुम्ही 92 सांगितलं.
म्हणजे टॉर्चरिंग असा प्रकार नाही होत.
येस.
त्यानंतर आपण त्याच्या बिलो आलं तर तुमचे जे फिलिंग्स आहे ते पॉझिटिव्ह फिलिंग्स वाटते त्याच्यामध्ये. सपोज असं झालं तर पी म्हणजे पास आणि एफ म्हणजे फेल. तर त्याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे? कारण महाराष्ट्रामध्ये बरेच जण एक खूप ओव्हर कॉन्फिडन्स पण असतो, की त्यामधून बरेच जण एफकडे पण जातात.
ज्यांनी कधीच हे पाहिलेला नसतो ते पीकड पण जातात. काय त्याच्यावरती एक बॅड निगेटिव्ह मेसेज पण आपल्याला इथून पाठीमागच्या हिस्ट्री किंवा रेकॉर्ड्समध्ये पाहायला भेटलेले आहेत. बरेच जण सेल्फ सुसाईड पण करतात किंवा जवळपास सगळेजण टॉर्च करतात, खूप आपल्याला हरेसमेंट वगैरे करतात. अशा वेळेस तुमचं त्याबद्दल काय ओपिनियन आहे?
I think जेव्हा आपण वर्षभर अभ्यास केला असतो किंवा अगदीच थोडे दिवस म्हणजे केलेला असतो जेव्हा आपण अभ्यास, प्लस फॅमिली प्रेशर देत नाही, टीचर्सही योग्य काय म्हणता येईल वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि हे सगळ्या गोष्टी असल्यावर तुमचा रिझल्ट हा नेहमी चांगलाच येतो, पॉझिटिव्हच असणार आहे.
हं, हं.
पण एखाद्याला समजा रिलेटिव्ह जसं तुम्ही म्हणलात सर, तर माझं असं ह्याच्यावर मत आहे की लक्ष नाही दिलं पाहिजे आणि ठीक आहे परीक्षा आहे, म्हणजे हे बोर्डाची परीक्षा तुमचं लाईफ जसं ही म्हणजे तसं नाही डिसाईड करू शकत आणि गो विथ the flow हेच मला वाटतं.
<chuckles> Yes, excellent. हां, तुमचं काय ओपिनियन आहे मॅडम?
माझं असं ओपिनियन आहे की आत्ता जे जगात म्हणजे काही जे मोठ्या मोठ्या पोस्टवर जे व्यक्ती जसं की अंबानी वगैरे, तर ते पण फेलच झाले होते.
हं.
तरी ते म्हणजे त्यांचं फ्युचर खराब नाही झालं.
हं, हं.
तर आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे जरी फेल झाले तरी.
हं.
मी जस्ट इन्स्टावर एक व्हिडिओ बघितला होता, 12thचा एक मुलगा होता, त्याला 32 म्हणजे तो फेल झाला.
हां. हां. हां, हां, हां.
पण तरी त्याच्या मम्मी पप्पांनी की केक आणून त्याचं सेलिब्रेट केलं. तो आत्ता फेल झाला पण नंतरच्या एक्झाममध्ये तू पास होशील असं त्यांना वाटतं.
येस, म्हणजे बाउन्स बॅक्स पॉझिटिव्हिटी क्रिएट केलं.
मग येस. येस.
येस. पण मग येस, येस.
म्हणजे फॅमिलीने सपोर्ट केला पाहिजे त्यांना, की तू पुढच्या वेळेस करू शकतो किंवा करू शकते असं.
Yes, yes. But तुम्हाला असं वाटतं का मॅक्सिमम मॅच्युअर्स पॅरेंट्स असतात, पण मॅक्सिमम असतात का मिनिमम असतात असे मॅच्युअर?
मिनिमम असतात.
मग याचं बाकीच्यांना काय सजेस्ट करू इच्छिता, तुम्हाला काय वाटतं?
स्वतः.
तसं तुमच्या दोघींचे पॅरेंट्स असे आहेत का?
नाही, अजिबात नाही.
नाही आहेत. म्हणजे तुम्हाला ते अंडरस्टँडिंग करून घेताय?
येस.
ओके, मार्क्सवरती फोकस नाही करत, तुमच्या स्किलवरती फोकस करताय.
नाही. येस.
तुम्हाला असं वाटतं का तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेस होऊ शकता असं वाटतं का? का मार्कवरती होऊ शकता का विदाऊट मार्कवरती होऊ शकता? काय गॅरंटेड आहे तुम्हाला?
दोन्ही पण.
दोन्ही पण आहे?
येस.
येस. ओके, सो खूप छान, कारण तुम्ही दोघींचा पॉझिटिव्हिटी अवेअरनेस किंवा तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स खूप छान आहे आणि निश्चित तुम्ही जो गेजिंग केलेला आहे तो तुम्हाला आउटपुट 100% मिळावं यासाठी मी तुम्हाला बेस्ट विशेस करतो. बट तुम्हाला असं वाटतं का मी बेस्ट विशेस दिल्यानंतर त्याच्यामध्ये काही क्रिएशन्स होऊ शकतात?
Thank you.
हो, वाटतंय.
नाही.
कसं बरं, सांगा बरं.
नाही, आशीर्वाद असतात ना मोठ्यांचे.
पण आता आशीर्वाद तर मी आत्ता देतोय, उद्या तुमचा रिझल्ट आहे.
सर तुमची ती पॉझिटिव्ह वाईब नक्कीच लागन, ओरा असतोच ना आपला.
नाही, पण आता पेपर तर मी चेक केले नाही, बरोबर ना? तुम्ही चेक केले पेपर तर तुम्ही लिहिलेले आहेत, बरोबर. जर तुम्हाला 90 मिळाले तर कुणाला जास्त श्रेय देताल तुम्ही?
श्रेय देवाला आणि नंतर आजीला आणि आजोबांना.
कसं का बरं?
एक तर म्हणजे माझ्या
कारण देवाने पण पेपर लिहिला नाही आणि आजीनी पण लिहिला नाही पेपर, तर तुम्ही लिहिला. पण मग ह्या दोघांना का तुम्ही जास्त प्राधान्य देता?
आता हे थोडंसं मला काय म्हणता येईल, एक धार्मिक दृष्टिकोनामुळे मे बी असेल हे, पण I think देव माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तिला आणि आजी आजोबा म्हणजे जसे एक्स्ट्रा क्लासेस.
आजी म्हणजे कोण? तुमच्या आईची आई की पप्पांची आई आणि आई वडील, बरोबर.
पप्पाची मम्मी.
Yes, okay. हां.
तर त्यांनीच सगळं केलं माझं माझं शिक्षण पण तीच करते, सो त्यामुळे.
हां, हां.
आणि कायम ती म्हणायची की प्रेशर नको घेऊ, कारण कोणच नव्हतं ना गायडन्सला.
येस.
पप्पाचं पण एज्युकेशन त्या हिशोबाने कमीच आणि मम्मी आणि त्यांचं पण.
हां, हां.
आणि पाहुणे असे तुम्हाला म्हणजे ते असं नुसतं म्हणायला असतं की सगळे आहेत सगळे, पण कोण कोणाचं नसतं, आपल्यालाच करावं लागतं सगळं.
येस. म्हणजे येस.
तर ते सगळे रिसोर्सेस गोळा करण्यापासून वगैरे त्यांनी मला सपोर्ट केला. मुळात त्यांचा विश्वास जास्त.
म्हणजे तुम्ही तुमच्या आजीबद्दल काय बोलताल लक्षात ठेवा. तुमचे आई-वडील तुम्हाला त्यांनी जन्म दिलाय. त्यानंतर तुमच्या आई-वडिलांना त्यांनी जन्म दिलेला आहे.
मी 3 महिन्याची असल्यापासून आजीने सांभाळलंय, सो मी तिला आजी नाही म्हणत, मी मम्मी म्हणते तिला.
येस. मम्मी म्हणताय. बरं. आणि अजूनही ते मुलापेक्षा नातवंडांचा जास्त विचार करताय. म्हणजे तुमच्या तोंडातून एक खूप छान वाटतं मला, की तुम्हाला अजूनही आजी तुमच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं हं,
ते मला एक सांगायचंय, माझी मम्मी आणि आजी, तर ती माझी आजी अशी आहे की ती मॉडर्न विचारांना प्लस संस्कारांना घेऊन चालणारी स्त्री आहे आणि मम्मी थोडीशी मला मागच्या काळातलीच अशी वाटते, कारण हां, पण ते जनरेशन गॅप बघताना मला एक प्राऊड फिलिंग होतं की माझी आजी खूप नव्या पिढीच्या विचारांना घेऊन चाललेली आणि कल्चर पण जपते.
हं. म्हणजे पास्ट अवेअरनेस होतंय का? ओके. येस. Yes, yes, yes. म्हणजे त्यामुळं आजीला तुम्ही याच्याबद्दल प्राधान्य देताल. पण मग तुमच्या मार्क्सशी आणि आजीचं काय रिलेशन म्हणजे कनेक्ट होत आहे?
तिने सगळे, मी आधी म्हणलं, सगळे रिसोर्सेस तिनेच मला दिलेत, कारण fee वगैरे हे पण आहे, बुक्स वगैरे त्यामुळं. आणि ते एक असतं ना की पाठीवर हात, वांडेकर सर दरवेळेस सांगतात की तू कर.
हां, हां, हां. बरं.
डाऊनफॉल म्हणजे मला लास्ट फक्त एक्झामला, शेवटच्या एक्झाम शाळेच्या तेव्हा 91 पॉईंट समथिंग पडले होते.
हां.
तर तेव्हा सगळ्यांचं झालं हां हां छान. पण मी परत तेच म्हणेन की चेकिंगमध्ये लय फरक असतो, त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स नको.
तुम्ही वांडेकर सरांबद्दल बोलत होतात. काय बोलायचे सर ते?
ते काय म्हणायचे, हो, आपण जेव्हा एखादं काम करत असतो किंवा लढत असतो, तर लढ म्हणणारं कोणतरी पाठीवर खंबीरपणे हात देऊन कोणतरी पाहिजे, तसे
ठेवणार.
हां.
ती माझ्यासाठी होते, म्हणून मी त्यांचा उल्लेख केला.
वांडेकर सरांचं. बरं, म्हणजे असं ते तुम्हाला थोडं मोटिव्हेट वगैरे करायचे?
हो.
Yes, okay. म्हणजे निश्चित वांडेकर सर म्हणजे त्या शाळेमध्ये एक चांगलं ॲडमिन म्हणून काम करतात. म्हणजे जरी तुम्ही एक निगेटिव्ह विचार करत असाल, तर एक पॉझिटिव्हली फिलिंग क्रिएट करून तुम्हाला एक डायरेक्शन देत असतात निश्चित. मॅडम, तुमचं काय ओपिनियन आहे त्याबद्दल?
माझं श्रेय जर द्यायचं झालंच तर सर्वात प्रथम मी स्वतःला देईल, कारण की मी खूप एफर्ट्स घेतले. आणि श्रेय जर द्यायचं झालंच मेन तर सगळ्यालाच ॲक्च्युली.
हं.
टीचर्सनी पण त्यांच्या पद्धतीने बेस्ट शिकवलं.
हं, हं.
तर आई मम्मी पप्पाचं काय म्हणतात सपोर्ट आणि देवाची कृपा.
हं, हं.
म्हणजे सगळ्यालाच, ओव्हरऑल सगळ्यांनाच श्रेय.
ओव्हरऑल सगळ्यांनाच देणार?
येस. कारण की सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने केलं.
मग यांची सगळ्यांची दुवा तुमच्या 92ला लागू शकते का?
दुवा 20% लागू शकते आणि एफर्ट्स बाकीचे सगळे.
बाकी एफर्ट्स तुमचे 80% आहेत?
येस. येस.
ओके. तर
की पूर्णच दुवावर नाही विश्वास ठेवत मी, की स्वतःचे एफर्ट्स पण पाहिजे.
हां, हां.
प्रत्येक गोष्ट दुवानी नाही काम करत.
बरं.
एफर्ट्स पण इम्पॉर्टंट आहे.
एफर्ट्स पण Importance आहेत.
Yes.
येस.
Hard work.
म्हणजे आपण म्हणतो ना, "दे रे हरी पलंगावरी."
Yes.
म्हणजे जर हरी काय सांगतोय, "तू काम कर, मी पलंगावर आणून देईल." म्हणजे ते करणं गरजेचं असं वाटतं तुम्हाला?
Yes.
म्हणजे तुमचे 80% तुमचे एफर्ट्स असले पाहिजे, 20% तुमच्यामध्ये मिरॅकल्स होऊ शकतात.
Miracles. Yes.
बरोबर. ते होण्यासाठी बरं, खूप छान वाटलं. बरं मला सांगा, जेन्युइन तुम्ही जो एनालिसिस केला होता, तुमचे जे सगळे पेपर झाल्यानंतर, तर सब्जेक्ट वाईज एनालिसिस करून तुम्ही आता जे 92 आणि 90 सांगितलंय, की एक रँडमली बोललात तुम्ही दोघी पण?
रँडमली मी, कारण प्रत्येक सब्जेक्टचे नाही काढले त्यांनी, कारण पेपर म्हणजे हे सगळ्यात शेवटी काढलं लास्ट पेपर झाल्यावर.
हां.
कारण समजा की आता माझा आज मॅथ्स 1चा पेपर आहे आणि आज मी चेक केलं, मग आपण कमीच धरतो ना.
येस.
तर समजा की मी धरले 38 आणि माझं टार्गेट होतं 40चं आणि मग आपण कमी धरलं, ते आले बार 30, 32पर्यंत.
हं, हं.
मग ते दुसऱ्या पेपरवर त्याचा परिणाम होता असं मी एका रीलमध्ये ऐकलं होतं. तर मी सगळ्यात लास्टला केलं आणि एक दोनच पेपरचं केलं.
हं. नाही, मग लास्टला ओव्हरऑल तुमचे सगळे पेपर झाल्यावरती तुम्ही एनालिसिस नाही केला का?
नाही, कारण लँग्वेजेसचं नाही केलं, कारण ते थोडे पूर्ण त्याचं पेपर चेकिंगच वेगळ्या पद्धतीचं आहे ना म्हणून.
हां. नाही, ती चेकिंग तर जाऊ द्या, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. बट मला असं विचारायचं तुम्हाला, तुम्ही ओव्हरऑल तुमची पूर्ण एक्झाम एंड झाल्यानंतर तुम्ही जे काही समजा प्रत्येक जे काही सब्जेक्ट आहे, त्या सब्जेक्ट वाईज तुम्ही एनालिसिस केलं होता, की मी एवढे क्वेश्चन्स होते, त्या क्वेश्चन्सनुसार एक परफेक्ट आन्सर मी राईट डाऊन केलेला आहे.
हा या तसं केलं.
तर असा एनालिसिस प्रत्येक सब्जेक्टचा केला होता का?
हां.
तर मग त्यानुसार तुम्ही आत्ता जो काही तुमचा गेजिंग रिझल्ट सांगितला आहे, तर हा शुअरली आहे असं वाटतं का तुम्हाला? का अजून त्याच्यामध्ये काही चेंज करायचं आहे?
चेंज असं नाही, पण मला असं वाटतं की 90 प्लस, पण 90 90 90.
नाही, प्लस नाही. एक फिक्स काय असू शकतो? 90च असू शकतो का? ठाम त्याच्यावरती आहात 90 वरतीच? ओके. मॅडम, तुम्ही पूर्ण एनालिसिस केला होता का? म्हणजे वन बाय वन केलं होता की लास्ट एंडिंगला केलं होतं?
Yes, मी केलं होतं. म्हणजे सब्जेक्ट वाईज मी जसं पेपर दिला ना, मी असं कॅल्क्युलेटरवर नाही करत.
हं.
मी स्वतः मीन्स मला पहिल्यापासून सवय की मी स्वतः मनातले मनात किंवा म्हणजे ब्रेनमध्ये करते.
हं, हं.
कारण की मी पहिल्यापासून तसं करत आले आणि तेच राईट झाले.
हं. म्हणजे आत्तापर्यंतचा डेफिनेटली स्कूलमध्ये पण तेच झालेलं आहे.
येस, स्कूलमध्ये पण तेच झाले. Yes, right. हं.
पण मग आता तुम्हाला असं वाटतं.
थोडं इकडं-तिकडं होतं म्हणजे एका पर्सेंटेजनी, पण तेवढंच म्हणजे आसपास त्या पडतं तेवढंच.
हां. बरं. बरं. सपोज यावरून तुम्ही एक चांगला एनालिसिस केलेला आहे.
येस.
तर आता आपण जेवढं डिस्कस केला, या अगोदर तुम्ही तुमच्या पॅरेंट्सशी असा डिस्कस केला होता का?
नाही.
तुम्ही केला होता? कसा केला होता त्याबद्दल सांगू शकता किंवा कोणाशी केला होता?
पेपरच्या आधी केलता, मम्मीशी केलता.
हां, कसा म्हणजे आत्ता आपण जेवढं बोलतोय असा डिस्कस केलं?
ते पेपर ते बेस्ट ऑफ फायचा क्रायटेरिया समजून सांगत होते मी.
हां, बेस्ट ऑफ 5चा क्रायटेरियानुसार तुम्ही डिस्कस केला होता. मग बेस्ट ऑफ 5मध्ये कोणते विषय तुमच्यासाठी टॉपर करू शकतात?
इंग्लिश मी बाजूला काढला होता, बाकी सगळं.
इंग्लिश बाजूला काढलेला आहे. अजून कोणतं?
नाही, तेवढंच.
तेवढंच, बाकीचे सगळ्या याच्यामध्ये तुम्ही टॉप करू शकता. म्हणजे ते बेस्ट ऑफ 5मध्ये कॅल्क्युलेट होऊ शकतात. तर जर सपोज असं झालं तर ज्याला तुम्ही बाजूला हिडन केले आणि तोच जर फ्रंटला आला तर?
नाही होणार.
एवढा कॉन्फिडन्स आहे?
नाही
होऊ शकतं.
नाही, मग असं जर झालं तर तुम्ही याला काय म्हणू शकता?
मिरॅकल.
मिरेकल म्हणू शकता?
नाही होणार सर, माहिती आहे मला इंग्लिश नाही होणार.
<laughs> नाही मॅडम, तुमचं काय ओपिनियन आहे?
होऊ शकतं मे बी.
हां, होऊ शकतं.
येस.
येस. बरं, ओके. आजचं तुम्ही घरी पप्पांशी किंवा आईशी डिस्कस केलं होतं आपलं?
हो, मी प्रत्येक पेपर झाला का आल्यावर मी सगळं सांगायचे त्यांना, असा गेला पेपर, तसा गेला. म्हणजे मी पूर्ण डिस्कस करायचे आणि पर्सेंटेजचं पण मी डिस्कस केलं होतं.
हां, हां. बरं. मग आत्ता तुम्ही 92 पप्पांशी किंवा आईशी डिस्कस केलं आहे का?
नाही, मी फक्त त्यांना बोलले की मी 90 प्लसच पाडणार असं.
हां. मग त्यांना डेफिनेटली किंवा शुअरली का बोलले नाही बरं की 92 पडणारच आहे?
मला असं वाटतं की 90 प्लस मीन्स 90 प्लस आणि 95च्या आतमध्ये, म्हणजे किती पण पडू शकतात. त्याच्यामुळे मी असं एक डेफिनेटली नाही सांगू शकत.
बरं सर. नाही, मग पेपर तर तुम्हीच लिहिले होते ना मॅडम, तरी पण डेफिनेट
पण चेकिंग किंवा 1-2 मार्क्स इकडं तिकडं होतच ना, त्याच्यामुळं नाही सांगू शकत.
नाही, चेकिंग्स तर होणारच. चेकिंगमधून कमी मिळू शकतात, जास्त मिळू शकतात. चेक जर केलं तर त्यावेळेस त्यांना प्लस जास्त पण मिळू शकतात. पण तुम्ही लिहिलेल्या प्रत्येक प्रश्नांचा आन्सर हे चेकिंगवरती ठरणार नाही, तुम्ही लिहिलेल्या हायलायटरवरती ठरणार. म्हणजे जे युनिक त्याच्यातले वर्ड्स आहेत त्याला तुम्ही कसं हायलाईट केलं आहे, म्हणजे जो चेकरला तुम्ही तुमच्या आन्सरकडे कसं मॅग्नेटसारखं अट्रॅक्ट करताय, असं हायलायटिंग यूज केलेलं आहे का?
हो, हो, केलेलं आहे.
आणि जर केलं असेल तर चेकरला एवढा वेळ नाही आहे ना की तुमचे प्रत्येक प्रश्नांचे उत्तर 2-2 पेजेस 10-10 लाईन चेक करायला. ते काय शोधत असतात?
कीबोर्ड.
तुमचे युनिक अंडरलाईन्स शोधत असतात. मग ते असे तुम्ही हायलाईट केले असते तर तुम्हाला ते पैकीच पैकी मार्क देऊ शकतात. देऊ शकता का नाही?
येस.
तर मग असं वाटतं की 92 डेफिनेटली मिळणारच उद्या?
येस.
मॅडम 90 मिळू शकतात 100%. तसं दोघींना पण निश्चित हे मार्क मिळावे की यापेक्षा जास्त मिळावे, त्यासाठी तुम्हाला बेस्ट विशेस. आणि कमी मिळले तरी पण खचायचं आणि फेल झालं तरी पण थांबायचं नाही.
नाही. थांबायचं नाही. नाही.
Don't worry, be happy. Okay. आणि मार्कवरती जग चालत, कारण ह्या जगावरती ज्याचं नाव मार्क आहे
नाही. Unique thing.
युनिक आयडियाज इम्पॉर्टंट आहे.
ज्याचं नाव <laughs> येस, तो मार्क झुकरबर्ग आज जगाला काय करतोय? विदाऊट मार्क्सचं स्किलला गेन करून मार्केटला हॅक करतोय पहा. तर मग मार्क काय मॅटर करताय, बरोबर ना? तर आपणही त्याच्यामध्ये असं आणि जर कुणी असं असेल, तुमची कोणी फ्रेंड असेल किंवा कुणीतरी असेल तुमच्या स्कूलमधून, त्याला कमी मिळालं, ते काय होतं का ह्या पिरियडमध्ये काय होतं माहिती आहे का, तर जास्त डिमोटिवेट होतात पहा, प्रेशर्स येतं.
प्रेशराईज.
आणि बऱ्याच जणांना मला वाटतं आत्ता संध्याकाळचं झोप लवकर येणार नाही, जरी आली तर झोपेमध्ये तुम्ही
आज दिवसभर झोप, म्हणजे रात्रभर झोप येणार नाही.
येणार नाही. थोडंसं रिलीफ करण्यासाठी मी तुम्हाला हे केलं आणि निश्चित तुम्ही दोघी पण रिलॅक्स, काळजी करायची नाही. जो होगा देखा जाएगा. अगर आपने सही किया है तो don't worry, okay. अगर गलत किया है don't worry, be happy, okay. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि तुम्ही जसं विचारले, ट्रस्ट खूप इम्पॉर्टंट आहे, तो गॉडवरती पण असला पाहिजे आणि बी सेल्फवरती पण असलं पाहिजे. तुम्ही जे काम केले ते कामाचं फळ 100% तुम्हाला मिळेल. फळाची अपेक्षा धरू नका, जे मिळणार आहे ते मिळणारच आहे आणि ते लिखित आहे. ओके, सो thank you. आणि निश्चित तुम्हाला याच्यातून पाहूया आपण उद्या, समजेलच आपल्याला. Okay, so thank you. Yes.